नमस्कार मित्रांनो, तुमचं आपला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्यातील कथा. हिंदू धर्मात बारा महिन्यापैकी एक महिना सर्वात पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिना हा येतो कार्तिकी नंतर आणि ह्या महिन्यातील प्रत्येक गुरुवार माता लक्ष्मी समर्पित असतो. दोन हजार पंचवीस साली मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर शुक्रवारपासून सुरू होतोय आणि सत्तावीस नोव्हेंबर गुरुवार हा या महिन्याचा पहिला गुरुवार आहे. या दिवसामध्ये स्त्रिया आणि भक्त दर गुरुवारी उपवास ठेवतात. घरात तुळशीपुढे दीप लावतात आणि माता लक्ष्मी नारायण कथा पुराणात लिहिलेल्या आहे. मार्गशीर्ष मासात जो भक्त भक्तिभावनेने पूजा करतो त्याच्या घरात कधीच धन, सौभाग्य आणि शांतीचे अभाव राहत नाही. या महिन्यातील स्नानदान आणि दीपदान याचे विशेष महत्त्व. भोर संध्याकाळी केलेले दीपदान म्हणजे अंधकारावर प्रकाश विजय. हा महिना फक्त पूजेचा नाही, तर अंतःकरण शुद्ध करण्याचा काळ आहे. जेव्हा भक्त मन शांत करून विष्णू आणि लक्ष्मीचे ध्यान करतो. तर लक्षात ठेवा, एकवीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिना सुरू होतो आणि एकवीस सत्तावीस नोव्हेंबरला पहिला शुभ गुरुवार. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून सुख, समृद्धी आणि आनंदाचे आशीर्वाद घ्या. जय माता लक्ष्मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.